जय शिवराय मित्रांनो. राज्यात फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या कालावधीमध्ये गारपीट झालेली होती आणि जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी झाली. राज्य शासनाच्या माध्यमातून गारपीट आणि अतिवृष्टी या दोन्ही बाबीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्या अंतर्गत आपण पाहिलं होत की एप्रिल 15पासून राज्यामध्ये फार्मर आयडीच्या आधारावरती अनुदान वितरण करायला मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आता शेवट जे काही अपडेट देण्यात आलं, याच्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान आणि जे काही रबीचं अनुदान दिलं जाणार आहे हे फार्मर आयडीच्या बेसवरती दिलं जावं, KYCची जी अट आहे ती शिथिल करण्यात यावी असे निर्देश दिले. आणि त्या पार्श्वती आणि राज्य शासनाच्या जीआरनुसार फार्मर आयडीच्या बेसवरती शेतकऱ्यांना डायरेक्टली डीबीटीच्या माध्यमातून अनुदानाचे वितरण करायला सुरुवात झाली. परंतु याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सामायिक क्षेत्र असेल, वारसाच्या नोंदी असतील किंवा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी अप्रूव्ह झालेले नाहीत किंवा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आणखीन फार्मर आयडीच बनवलेले नाहीत, अशा शेतकऱ्यांना मात्र KYCच्या माध्यमातूनच अनुदानाचे वितरण केलं जात आहे. याच्यामध्ये गारपिटीचे किंवा मे जूनचे जे पैसे होते ते सुद्धा KYCच्या माध्यमातून दिले जात आहेत. याच्यासाठी आपण पाहिलं होतं की KYC करण्यासाठी जी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती, अपडेट आपण घेतलं होतं आणि याच्यामधल्या ज्या काही आता याद्या बाकी आहेत त्या आज नोव्हेंबर 17 रोजी आणखीन प्रकाशित केल्या जाणार आहेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात ज्या काही याद्या आलेल्या आहेत त्या उद्यापासून यायला सुरुवात होणार आहे. परंतु ज्या काही याद्या आलेल्या आहेत त्या यादीमध्ये KYC केल्यानंतर आपलं अनुदान आलं का किंवा येणार का किंवा कुठल्या स्थितीत आहे हे आपण ऑनलाईन पद्धतीने तपासू शकता. मित्रांनो, याच्यासाठी एक पोर्टल आहे MS disaster management, याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या पोर्टलवरती आल्यानंतर तुमच्या अनुदानाची जी काही स्थिती आहे, स्टेटस आहे ती तपासता येते, ज्याच्यामध्ये तुम्हाला VK number टाकून सर्च करायचे. आता याच्यामध्ये आपण एक VK number टाकला आहे, या VK नंबरची KYC झालेली नाही, तर आपण VK number टाकून सर्च केल्याबरोबर e-KYC Pending असं या ठिकाणी दाखवलंय. आता समजा जर तुम्ही आजच रिसेंटली KYC केलेली असेल तर तुम्ही VK number टाकून सर्च केल्याबरोबर तुमची e-KYC complete अशा प्रकारे दाखवलं जाईल. 1-2 दिवस झाले असतील ज्याच तुमचं पेमेंट आता रिफ्रेश होत असेल, जे साधारणपणे 1-2 दिवसामध्ये ज्यांनी KYC केली आहे, तर याच्यामध्ये आपण पाहू शकता e-KYCसाठीचा VK number आपण टाकला आणि सर्च केल्याबरोबर तुमचा पेमेंटचा तपशील अद्याप उपलब्ध नाही, तहसील कार्यालयाशी संपर्क साधास दाखवले जाईल. जे 1-2 दिवसामध्ये साधारणपणे त्यांचे पैसे सोमवार मंगळवारपासून क्रेडिट व्हायला सुरू होणार आहे आणि तात्काळ ते स्टेटस त्या ठिकाणी दाखवलं जाईल. आता याच्या व्यतिरिक्त ज्यांचा अनुदान जमा होत आहे असा जर VK number याच्यामध्ये एंटर केला आणि सर्च केलं तर आपण पाहू शकता लाभार्थ्याचं नाव, बँकेचं नाव, कोणत्या खात्यामध्ये हे पैसे वितरित झालेले आहेत, किती रक्कम वितरित झालेली आहे, किती तारखेला झालेली आहे, ही सर्व डिटेल आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. आणि अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने आपण आपल्या अनुदानाची स्थिती पाहू शकता. बाकी फार्मर आयडीच्या माध्यमातून जे आहे त्याच वितरण सुरू आहे. ज्यांचे कुणाचे KYCसाठी नंबर आलेले आहेत, VK number आलेले आहेत, त्यांनी आपली आपली KYC करून घ्या. आणि ज्यांनी कोणी अद्याप फार्मर ID काढलेले नसतील त्या शेतकऱ्यांनी सुद्धा फार्मर ID काढून घ्या, जेणेकरून अशा प्रकारच्या आता eKYCच्या किंवा ज्या काही इतर कटकटी आहेत त्या कायमच्या या ठिकाणी मिटून जातील.
मित्रांनो, सोमवारपासून म्हणजे नोव्हेंबर 17पासून आणखीन बऱ्याच साऱ्या याद्या प्रकाशित होणार आहेत. आपल्या तलाठी कार्यालयाचे किंवा आपल्या गावातील आपले सरकार सेवा केंद्रकाच्या संपर्कात राहा, जेणेकरून आपल्या गावाची जर नवीन यादी आली आणि आपली जर KYCसाठी त्याच्यामध्ये नंबर असेल, नाव असेल तर आपली KYC आपल्याला करावी लागणार आहे. धन्यवाद.